H M GHATMATA NEWS.
Tasgaon तालुक्यातील तुरची येथे ज्ञानदीप अंगणवाडी क्रमांक तेवीस या ठिकाणी श्रीकृष्ण जन्माष्टमी व गोपाळकाला उत्साहात साजरा. सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंगणवाडी क्रमांक तेवीस तुरची येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी व गोपाळकाला मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात अंगणवाडी सेविका, मदतनीस, सर्व विद्यार्थी व माता पालक उपस्थित होते. या कार्यक्रमात सर्व माता पालकांचे मोलाचे सहकार्य लाभले.
मी सौ सुषमा आनंदा खताळ, अंगणवाडी सेविका, ज्ञानदीप अंगणवाडी क्रमांक तेवीस मध्ये सेविका म्हणून कार्यरत आहे. गाव तुरची, तालुका तासगाव. अ, तर या ठिकाणी आमच्या ज्ञानदीप अंगणवाडीमध्ये आम्ही अ, ज- श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि दहीहंडी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा केला. त्या कार्यक्रमामध्ये मुलांनी हिरिरीने भाग घेतला आणि मुलांच्या पालकांचे आम्हाला खूप चांगले सहकार्य लाभले. या कार्यक्रमामध्ये आम्ही बाळगोपाळांच्या अंगत पंगत हा नाविन्यपूर्ण कार्यक्रम घेतला आणि त्यामध्ये आम्हाला पालकांचे सहकार्य लाभले. त्यांनी आम्हाला खाऊ वाटप केला, मुलांना खाऊ वाटप केला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभारी.
H M GHATMATA NEWS.